पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे किन्या स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरु देते नमस्कार. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावलिये आद्यत्रय जननी देवाचिया. ओम नमो शामनाथा तव चरणी ठेविते माथा, बुद्धी द्यावे बालका वंदीन तुमचे गुण, अंतर्ज्ञानी लाविले जयाचे ध्यान, व्हावे समाधान कलियुगा माझी या बालका.
धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा, माझ्या सद्गुरु रायाचा, माझ्या सद्गुरु रायाचा.
धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा, माझ्या सद्गुरु रायाचा,
धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा,
प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा,
धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा,
धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा.
उतराई त्यांचे चरण माझे डोई, त्यांचे चरण माझे डोई, त्यांचे चरण
काय होऊ उतराई त्यांचे चरण माझे डोई, त्यांचे चरण माझे डोई, त्यांचे चरण माझे डोई. धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा, काय व्हावे उतराई त्यांचे चरणी माझे डोई. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै कराय नमः शिवाय. षडबिंदू समाकारी परब्रह्म स्वरूपिणी वासरास्थितनले सरस्वती नमो नमः. पावनती भासती पंचानना समान तया श्रोत्याची चरणी जान. साष्टांग नमन करीत सो मज दिसत सो परमविज्ञातू, जो जान ब्रह्म याचा सुतो नारद जान नाम तितिक्षु तयाची या चरणी नमन गा.
आता मज साये ते करावे देवा, करावे देवा, तुझी घेई सेवा सकळ तुझी घेई सेवा सकळ.
आता मज साह्य येते करावे देवा, तुझी घेई सेवा सकळ गोवा उगोनी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्ये सर्वदा.
गजानना रे गजानना, पार्वती शंकर गजानना, पार्वती शंकर गजानना.
गजानना गजानना पार्वती गजानना गजानना पार्वती शंकर गजानना.
तू सुख करता, तू दुःख हरता,
अष्टविनायक गजानना, ओ गजानना रे गजानना, पार्वती शंकर गजानना, गजानना रे गजानना, पार्वती शंकर गजानना, गजानना पार्वती शंकर गजानना, गजानना रे गजानना,
पार्वती शंकर गजानना, गजानना गजानना.
ओ गजानना रे गजानना, पार्वती शंकर गजानना, तू सुख करता तू दुःख हरता, अष्टविनायक गजानना, हो गजानना रे गजानना, पार्वती शंकर गजानना. विठ्ठल केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, मृत्युके माझारी नाचत असे, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळा, नेत्री वाहे जळ सद्गदित प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी. चिंतन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग महान भगवत भक्त वैष्णव असणारे श्रीमंत श्री. गेन द्या आणि ट्रबल द्या, बेस कमी ठेवा आणि बोलताना विको कमी करा आणि गाताना द्या. विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळा, नेत्री वाहे जळ सद्गदित प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग श्रीमंत श्री असणारे अक्षय तनुगात्र. रिटर्न आवाज द्या मॅडम, रिटर्न आवाज कसा येत नाही? हॅलो हॅलो, आवाज कडक करा, कडक. अक्षय तनुगात्र परम पवित्र महासद पात्र आणि बोलोबा पुत्र असे असणारे श्रीमंत श्री गोरोबा काका महाराज यांचा तीन चरणाचा आजच्या दिवसाला शोभणारा परमात्माचं ध्यान या अंतकरणात केल्यानंतर या जीवाच्या जीवनात कोणता फायदा प्राप्त होतो याचं यथार्थ चिंतन मांडणारा अभंग आहे. विठ्ठल. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार म्हणजे असा सालवात प्रमाणे चालत असणारा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वर श्वरी पारायण सोहळा आणि गणेश पुराण मौजे श्री गणेश मंदिर वालवड चालत असणारा हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये पहिल्या दिवसाची हरिकीर्तन रूपी पुष्प समस्त ग्रामस्थ मंडळी वालवडकर आणि तसेच मृदंग महर्षी असणारे माझे गुरुबंधू श्री हरिभक्ती पारायण ओ प्रवीण महाराज वाघ यांच्या संपर्कामधून आपल्या गावामध्ये येण्याचा हा सुयोग माझ्या जीवनामध्ये प्राप्त होतोय. आपण या ठिकाणी उपस्थित असणारे खऱ्या अर्थाने या वाल्मिकेश्वराच्या वाल्मिकेश्वराच्या पुण्य पवित्र दरबारामध्ये चालत असणारा हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये आपण सर्वच समस्त ग्रामस्थ मंडळी, गावकरी मंडळी, कुठलंही का परमात्माचं कार्य करायला गेलं तर कोण्यातरी महात्म्याचा आशीर्वाद या कार्याला असावा लागतोच, याशिवाय हे कार्य होतच नाही. या अनुषंगानं श्री हरिभक्ती पारायण गुरुवर्य परमपूज्य असणारे आपले चाकरवाडीकर माऊली दादा यांच्या सर्वांच्याच असणारी या कुशल अशा मार्गदर्शनामधून चाललेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, तसेच आपले श्री क्षेत्र सामनगावकर वैराग्यमूर्ती वैकुंठवासी श्यामनाथ महाराज यांच्याही आशीर्वादामध्ये.